आधी तुझ्याकडे येते. खरं तर दिवसभरामध्ये अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. दोन्ही मेळावे होत आहेत, मात्र सगळ्यांना प्रतीक्षा आहे Uddhav Thackeray या मेळाव्याच्या माध्यमातून काय बोलणार, कारण मनसे आणि ठाकरे गटाची युती होणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे.
तृप्ती, अगदी खरं आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजचा जो ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडतोय तो महत्त्वाचा असणार आहे आणि तो राज्यभरातले जे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत त्यांच्यासाठी दिशादर्शक असणार आहे. कारण जसं तुम्ही सांगितलं की मनसेसोबत युतीचं काय होणार, सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती Uddhav Thackeray काय बोलणार, त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे आगामी ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray कार्यकर्त्यांना कशा पद्धतीचं मार्गदर्शन करणार, काय सूचना करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच दृष्टीने हा आजचा मेळावा जो आहे तो महत्त्वाचा मानला जातोय. या मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्यभरातील पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत ते किंगसर्ग इथल्या षण्मुखानंद सभागृहाच्या ठिकाणी येण्यास आता सुरुवात झालेली आहे. नेते मंडळी देखील पोहोचलेली आहे. स्वाभाविक आहे, सगळ्यांचं लक्ष लागलेलं असणार आहे ते म्हणजे आजच्या भाषणामध्ये Uddhav Thackeray जे आहेत ते कार्यकर्त्यांना कशा पद्धतीचं मार्गदर्शन करणार आहेत. एकीकडे सत्ताधाऱ्यांवर Uddhav Thackeray टीका टीका करतीलच, ते स्वाभाविक आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून जी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का या संदर्भातली चर्चा सुरू आहे, त्यावरती Uddhav Thackeray आजच्या या सगळ्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये काय भाष्य करतात आहे, काही सूचक वक्तव्य करतात आहे याकडे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे फक्त शिवसैनिकांचं या सगळ्या मेळाव्याच्या उद्धव ठाकरेंकडे लक्ष आहे असं नाही, तर मनसैनिकांचं देखील या सगळ्या आजच्या मेळाव्याकडे लक्ष असणार आहे. त्यासोबत राज्यातील जे राजकीय वर्तुळ आहे त्यांचं देखील उद्धव ठाकरेंच्या आजच्या भाषणाकडे लक्ष असणार आहे. तृप्ती.
निश्चित देवेंद्र, सोबत असाच राहा. मी अक्षयकडे जाते. अक्षय, शिवसेना साठीमध्ये प्रवेश करतीये आणि खरं तर ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची जशी प्रतीक्षा आहे तशीच चर्चा आहे शिंदेच्या सेनेमध्ये अनेक नगरसेवक पक्षप्रवेश करणार आहेत. याची कोणकोणत्या नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि कशा पद्धतीचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय?
तृप्ती, आपण जर बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेमधले जे नगरसेवकांचे पक्षप्रवेश होते ते काही वेळापूर्वीच ठाणे येथे पार पडलेले आहे. आता ते नगरसेवक आणि विभागाध्यक्ष शक्ती प्रदर्शन करत थोड्याच वेळात वरळीच्या डोम थिएटरमध्ये येतील. शिंदेच्या आजच्या या जर मेळाव्याचं वैशिष्ट्य आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकवण्यासंदर्भातला संकल्प या मेळाव्यामध्ये केला जाणार आहे. अर्थातच तो भगवा महायुतीचा असेल. ज्याप्रमाणे चर्चा Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र येण्याबाबतची सुरू आहे, त्याचप्रमाणे या गटात देखील शिंदेच्या शिवसेनेमध्ये अनेक मंत्र्यांनी जर या महायुतीला इंजिन लागलं तर महायुतीचा जो वेग आहे, महायुतीची गती आणि महायुतीची संख्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये नक्कीच वाढेल असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आज नेमकं Eknath Shinde काही भाष्य करतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूण कार्यक्रम जर आज बघितला तर या कार्यक्रमात श्रीकांत शिंदे यांची एक भव्य अशी प्रकट मुलाखत घेतली जाणार आहे. ज्येष्ठ संपादक उदय निरगुडकर यांच्या माध्यमातून ही मुलाखत असणार आहे. यासोबतच आपण यानंतर चारच प्रमुख भाषणं होणार आहे. त्या भाषणामध्ये गुलाबराव पाटील आणि यासोबतच आपण रामदास कदम यांचं भाषण अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण गेल्यावेळी रामदास कदम यांनी ज्यावेळी शिवसेनेचा मेळावा होता त्यावेळी राष्ट्रवादी किंवा अजित पवार आमच्यासोबत आले नसते तरी चाललं असतं अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं आता आज जो वर्धापन दिन सोहळा आहे या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये नेमकं काय भाषणाचा रोख कसा असतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की आज या संपूर्ण मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा अर्थात महायुतीचा भगवा फडकवण्याचा संकल्प केला जाणार आहे, कारण तशी वातावरण निर्मिती N S C I dome थिएटरमध्ये करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीचं नेतृत्व श्रीकांत शिंदे करतील, कारण त्याचं मॅनेजमेंट, त्याचं नियोजन हे श्रीकांत शिंदे करतील, तर एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर या निवडणुका लढल्या जातील. त्यामुळं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की आज मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं रणशिंग या मेळाव्याच्या माध्यमातून फुंकलं जाईल.
निश्चित. अक्षय, खरं तर Uddhav Thackeray हे आज कदाचित एखादा मोठा निर्णय सांगून विरोधकांना धक्का देतात का हे पाहणं जितकं महत्त्वाचं आहे, त्याऐवजी Uddhav Thackeray यांना या पक्षप्रवेशामुळे धक्का बसतोय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.
तृप्ती.
दोघांचेही धन्यवाद आणि अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू.